Seva Sadan lifeline super speciality hospital, जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.
उल्हासनगरमध्ये मोबाईल दुकान फोडून mobile चोरी करणाऱ्या सराईत गुन्हेगाराला अटक करण्यात आली आहे. उल्हासनगर कॅम्प 4 येथील व्हीनस चौकात असलेले के मोहन या दुकानात 23 जानेवारी रोजी रात्रीच्या सुमारास चोरी झाली होती. या गुन्ह्याचा समांतर तपास पोलीस करत होते. पोलिसांना गुप्त माहितीच्या आधारे अज्ञात चोरटा 17 सेक्शन येथे mobile फोन विक्रीसाठी येत असल्याची माहिती मिळाली. तात्काळ पोलिसांनी सापळा रचून दोन अल्पवयीन बालकांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. त्यांच्याकडून विविध कंपनीचे 8 mobile, रोख रक्कमसह एकूण 1,27,000चा मुद्देमाल हस्तगत केला आहे.
विठ्ठलवाडी पोलीस स्टेशनला 22 तारखेला RK Mohan enterprises आहे दुकान, त्या दुकानात <clears throat> घरफोडी चोरी झाली होती. त्यामध्ये चोरट्यांनी दुकानातले mobile आणि जाता जाता DVR, CCTV machine हे पळवून नेलं होतं. त्यामुळं आतलं आपल्याला जे फुटेज होते ते काही मिळू शकले नव्हते. ह्या गुन्ह्याचा आम्ही तपास करत असताना <clears throat> आम्हाला बातमी मिळाली की काही मुलं हे mobile विक्री करता येणार आहेत. मग त्या बातमीनुसार आम्ही त्यांचा मागोवा घेतला. त्यांना आम्ही सेक्टर 17 या ठिकाणी एका विधी संघर्षित बालकाला त्याच्या सॅक बॅगसोबत पकडलं. त्यावेळी त्याच्याकडे mobile मिळून आले. त्यानंतर त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यानं आणि त्याचा एक दुसरा मित्र आहे तोही एक विधी संघर्षित बालक आहे, या दोघांनी मिळून 22 तारखेला रात्री त्यांची MOB अशी होती की जे दुकान होतं त्याच्या पाठीमागे बाजूला एक खिडकी होती, त्या खिडकीचे गज त्यांनी वाकवले होते आणि विधी संघर्षित बालक असल्यामुळे त्यांच्याकडं एवढी शक्ती नव्हती हातामध्ये. मग गज वाकवण्याकरता त्यांनी जॅक असतो टायर लावण्याचा, तो जॅक लावून गज वाकवून त्यांनी दुकानामध्ये प्रवेश केला आणि तिथले mobile त्यांनी चोरले आणि जाताना आपण बाबा दिसू नये किंवा पुरावा नष्ट करावा या हेतूने त्यांनी तिथला CCTV आणि DVR चोरून नेले होते. मग आम्ही त्यांच्याकडून एकूण 8 विविध कंपन्यांचे mobile आहेत, सॅमसंग, विपो आणि DVR असं टोटल 1.75 लाखाचा माल आम्ही जप्त करण्यात आलेला आहे आणि त्यांची आम्ही आता विधी संघर्षित बालकांना आम्ही भिवंडीच्या बाल न्यायालयात हजर करीत आहोत.
सर, या
हा पूर्वी देखील हा विधी संघर्षित बालक आहे, त्यांना पूर्वी चोरीचे गुन्हे केलेले आहेत, त्यात तो अटक आहे.
आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर BS Bhosale यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक, आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.